नमस्कार दत्तगुरु, मी ज्योतिष अभ्यासक सौ अश्विनी जितेंद्र काळे. अश्विन शुक्ल प्रतिपदा म्हणजेच दिनांक 17 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर हा कालावधी शारदीय नवरात्र उत्सव म्हणून साजरा केला जातो. या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये संपूर्ण भारतातील बहुतेक कुटुंबात कुलधर्म स्वरूपात संपन्न केला जातो. नवरात्रामध्ये नंदादीप, घट, पुष्पमाला आणि बीजारोपण या विधींना विशेष महत्त्व आहे. त्या कोणत्या ना कोणत्या तत्वाचे द्योतक आहेत. त्या अनुषंगाने नंदादीप हा ज्ञानमयी देवीचा आहे. घट हे नाशवंत देहाचे आहे. घटातील जल हे त्यातील चैतन्याचे स्वरूप आहे. पुष्पमाला हे सत्कार्याने सुगंधित झालेल्या मानवी जीवनसूत्राचे, तर बीजारोपण हे नवनिर्मितीचे प्रतीक आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता, याचा गूढ अर्थ विचारात घेता आपल्याला एक उदात्त संकल्पना लक्षात येईल. शारदीय नवरात्र उत्सवामागील कथेनुसार आदिमायेने 9 दिवस युद्ध करून महिषासुराचा वध केला. अर्थात आपल्यातील विकाररूपी असुरांचे दमन अपेक्षित असल्याकारणाने हिंसेचा निषेध सर्व स्तरांवर करणे हेच खरे धर्माचे आचरण ठरते. अर्थात धर्म, क्षमा, मनोदमन, परोपकार, सुचित्व, इंद्रिय निग्रह, शास्त्रज्ञान, विद्या, सत्य आणि शांती ही धर्माची 10 लक्षणे आहेत. या 10 लक्षणांचे पालन सद्य परिस्थितीत होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नवरात्र उत्सवामध्ये पूजा, मालाबंधन आणि नेहमीची देवी उपासना केली जाते. घरोघरी या मंगलदिनी घट बसण्याच्या दिवशी अतिशय मांगल्याचे वातावरण असते. आदिमायेचे आगमन आपल्या वास्तूमध्ये होत असते. हे आगमन होताना कुणा घरातील एका व्यक्तीचीही जबाबदारी नसून संपूर्ण कुटुंबाने ह्या अतिशय सुंदर अशा सणामध्ये सहभागी होऊन आदिमायेचे स्वागत करावे. घरामध्ये कलह करू नये. घरातील स्वच्छता करून घट बसण्याच्या आदल्या दिवशीच तुम्ही घरातील जाळे जळमट काढून संपूर्ण घराची स्वच्छता करून या क्षणाची अतिशय आतुरतेने वाट बघून हा आनंदमय सोहळा साजरा करावा. सद्यस्थितीला कोरोनाच्या परिस्थितीनुसार इतिहासात पहिल्यांदाच आदिमायेने आपली दरवाजे बंद करून घेतलेली आहे. आपण सर्वजण आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक गोष्टीचे पालन करून आपल्याला शक्य तितक्या गोष्टींचे सात्विक आचरण करून आदिमायेला आपण सर्वजण प्रार्थना करूया आणि लवकरात लवकर आई तुझे दर्शन आम्हाला व्हावे ही प्रार्थना करून तुझे दरवाजे लवकर उघडू दे आणि कोरोना रूपी जो काही राक्षस हा आहे आत्ता त्याचा तू लवकरात लवकर नाश कर अशी प्रार्थना करूया.
घरोघरी कुळधर्म कुळाचार या नवरात्रामध्ये आपापल्या रूढी परंपरेनुसार केले जातात. या नवरात्राच्या संपूर्ण 9 दिवसांना तसेच 9 रात्रींनाही विशेष महत्त्व आहे. नवरात्र हा सण आदिमायेची उपासना, साधना आणि आपल्याला हवे ते मिळवण्याचे हे 9 दिवस आणि 9 रात्री आहे. यामध्ये जागरणाला विशेष प्राधान्य आहे. आपल्याला शक्य नसल्यास रात्री जागरण करणे हे शक्य नसल्यास किमान दुपारी झोपणे आपण टाळणे विशेष महत्त्वाचे आहे. या ललिता पंचमी, महालक्ष्मी पूजन, दुर्गा अष्टमी आणि विजयादशमी या दिवसांना सुद्धा विशेष प्राधान्य दिलेले जाते. आपल्या घरोघरी ललिता पंचमीच्या दिवशी 5 कन्यांचे पूजन, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी महालक्ष्मीचे आवाहन, तसेच ज्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना नाहीये, ज्या स्त्रिया उत्सुक आहेत आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावयास, अशा घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली जास्त फायद्याचे ठरते. गुरुजींना बोलून विधिवत पूजा करून श्रीयंत्राची स्थापना महालक्ष्मी पूजनाच्या दिवशी केली जाते. या दिवशी आदिमाया ही भक्तांच्या हाकेला धावून येते आणि आपल्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी या दिवशी श्री सुक्ताची आवर्तन होणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. त्याच पद्धतीने दुर्गाष्टमी हा दिवस सुद्धा महाअष्टमी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आदिमायेला हवन केले जाते. होम हवन प्रत्येकाच्या घरी होणे अतिशय महत्त्वाचे ठरले जाते. आपल्यातील राक्षसरूपी स्वभाव जाऊन आपण सात्विक सद्गुणी व्हावे यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. दुर्गाष्टमी थोडक्यात महाअष्टमीचा उपवासही अनेक जण करतात. या दिवशी भगवतीला कुंकुवाचा अभिषेक, थोडक्यात कुंकुमार्जन हे गुरुजींच्याकडनं आपण करून घेतल्यास फायदेशीर असेल. ज्यांना गुरुजींना बोलवणे शक्य नाही आहे अशा व्यक्तींनी आपल्या कुलस्वामिनीचे नामस्मरण करून किंवा भगवतीची जी काही 108 नामावली आहे ती वाचून भगवतीला अभिषेक कुंकुवाने अशी चिमूट पकडून कुंकुवाने अभिषेक केल्यास भगवतीला कुंकुमार्जन केल्याचे पुण्य आपल्याला मिळते आणि ते कुंकू आपण वर्षभर सौभाग्यवती स्त्रिया आपल्या माथी लावण्यास हा एक दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या नवरात्राच्या 9 दिवसामध्ये कुमारिका पूजनास विशेष प्राधान्य आहे. आपल्याला शक्य असल्यास आपण रोज एक कुमारिकेला भोजन देऊ शकतो किंवा त्या मुलीला कुमारिकेस बोलवून आपण यथाशक्ती दान धर्म करू शकतो. रोज शक्य नसल्यास अष्टमी, नवमी किंवा दशमी या दिवशी 1 ते 9 वर्ष वयोगटातील कुमारिकांना घरी बोलवून यथाशक्ती पूजन आणि यथाशक्ती दान करणं हे नवदुर्गेचे प्रतीक मानून आपल्या शास्त्रामध्ये असा हा उपाय सांगितलेलाच आहे. नवदुर्गेचे प्रतीक म्हणून 1 ते 9 वर्षातील कुमारिकेंचे पूजन या नवरात्रामध्ये करणे विशेष लाभदायी ठरते. थोडक्यात या नवरात्राच्या 9 दिवसामध्ये कुंकुमार्जन, ओटी भरणे, कुमारिका पूजन, यथाशक्ती दानधर्म आणि नित्य कुलदेवीचे स्तोत्र महात्म्य पठण करणे तुम्हाला नक्कीच लाभदायक ठरेल. भगवतीची सकाळ संध्याकाळ आरती करावी.
त्याचप्रमाणे घरामध्ये शांतता ठेवावी. सगळ्यात महत्त्वाची, घरामध्ये मांसाहार, मद्यपान होऊ नये याची विशेष जबाबदारी घ्यावी. नवरात्रामध्ये आदिमायेच्या रूपाला विशेष प्राधान्य आहे. त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या घरामध्ये स्त्री रूपामध्येच आदिमायेचे रूप आहे. घरातील स्त्रीवर्गाला त्रास देऊ नये, स्त्रीवर्गाचे मन दुखवू नये याची विशेष काळजी घ्यावी. अशा पद्धतीने आपण नवरात्र महोत्सव साजरा करूया. आदिमायेला आवाहन करून लवकरात लवकर हे विघ्न दूर कर आणि तुझी कृपा प्राप्ती आम्हा सर्वांवर होऊ दे ही प्रार्थना करावी. रोजची नित्यपूजा झाल्यानंतर माता क्षमस्व देव क्षमस्व अशी प्रार्थना करून आपण व्रत पूर्ण करावे, फलाहार घ्यावा, आपल्या आरोग्याची काळजी घेत हे व्रतवैकल्य पाळावे आणि आपली हिंदू संस्कृती ही अतिशय सुंदर आहे याचे पालन नक्कीच करावे. आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसहित. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपले मत कमेंटमध्ये नक्कीच द्या. धन्यवाद. दत्तगुरू.